नमस्कार मित्रांनो, pathpurava चॅनलवरती मी सुमित तुम्हा सर्वांचे पुन्हा एकदा नव्याने स्वागत करतो. मित्रांनो, खूप दिवसानंतर ही आपली व्हिडिओ येते, त्याबद्दल सर्व सबस्क्रायबर लोकांची मी दिलगिरी व्यक्त करतो. मित्रांनो, आपले चॅनलवरती माहिती अधिकार कायद्यासंदर्भात बरेचसे व्हिडिओ या अपलोड केलेले आहेत. मित्रांनो, आत्तापर्यंत आपल्या चॅनलवरती 200हून अधिक व्हिडिओ या अपलोड झालेले आहेत. त्यापैकी बहुतांशी व्हिडिओ माहिती अधिकार कायद्यासंदर्भात आहेत आणि त्या संदर्भातील तक्रार अर्ज असतील, माहिती मिळत नाही, माहिती अधिकार अर्ज असतील, प्रथम अपीलीय अर्ज असतील आणि विविध माहिती अधिकार कायद्यासंदर्भात जे अर्ज करावे लागतात किंवा विविध जे नियम आहेत, शासन निर्णय आहेत, त्या संदर्भातील आपले त्या व्हिडिओ आहेत. तर मित्रांनो, माहिती अधिकार कायद्यासंदर्भातील बऱ्याचशा व्हिडिओ म्हणजे आपण अपलोड करून आपला तो कायदा पूर्ण झालेला आहे, त्या कायद्याचा अभ्यास पूर्ण झालेला आहे. मित्रांनो, कायद्याचा अभ्यास पूर्ण झाला तरी देखील मला आज ज्या कमेंट येतात त्या कमेंट तुम्ही बघितल्यात तर सर माहिती अधिकार अर्ज केलेला आहे, माहिती मिळत नाही, काय करू, तक्रार केले, तक्रारीचं निवारण होत नाही, काय करू, अशा प्रकारचे कमेंट या येत असतात. मित्रांनो, तक्रारदार जो आहे तो प्रामुख्याने हा एकटा माणूस असतो किंवा अकेला होता हे तक्रारदार, आणि तक्रारदार एकटा असताना मोठ्या प्रमाणामध्ये त्याला अडचणींना सामोरे जावे लागते. आणि अशा प्रकारे तक्रारदार एकटा लढत देत असताना, एकटा लढाई करत असताना मित्रांनो, तक्रारदार जेव्हा तक्रार दाखल करतो किंवा कोणताही अर्ज दाखल करत असतो, आपल्या pathpurava चॅनलच्या माध्यमातून त्याला बरेचसे नियम प्लस अर्जांचे ड्राफ्टिंग आपण यापूर्वी पुरवलेले आहेत. परंतु एक चांगल्या प्रकारे सपोर्ट त्याला कशा प्रकारे अजून देता येईल, जेणेकरून या ज्या कमेंट मला येत आहेत की सर काहीच होत नाही, याच्यावर तक्रार करा, नाही तर माहिती अधिकार अर्ज करा, काहीच आपल्याला उत्तर मिळत नाही, याच्यावर आपल्याला नेमकी काय करता येईल, या संदर्भातीलच विचार करत असताना एक नवीन प्रकारची संकल्पना आज मी आपल्यासाठी घेऊन आलो आहे, ती म्हणजेच तक्रार एकाची आणि जबाबदारी सर्वांची. तर मित्रांनो, या ठिकाणी स्क्रीनवरती तुम्हाला दिसतंय बघा, तक्रार एकाची जबाबदारी सर्वांची. याच्यामध्ये जो पहिला जो मुद्दा आहे तो म्हणजेच माहिती अधिकार अधिनियम 2005 अंतर्गत माहिती मिळवणे म्हणजेच पुरावा मिळवणे, तो कसा मिळवायचा. तर मित्रांनो, माहिती अधिकार अर्ज कसा करायचा, माहिती अधिकार अर्ज करतो म्हणजेच काय, तर एखाद्या कामामध्ये झोल झपाटा झाला असेल तर त्या संदर्भात पुरावे आपण गोळा करत असतो किंवा माहिती मागून आपल्या माहितीसाठी काही माहिती घेत असतो की इथं नेमकी कशा प्रकारचा काय कारभार चाललेला आहे या शासकीय कार्यालयात, त्याची आपण माहिती घेत असतो. तर मित्रांनो, माहिती अधिकार अर्ज कसा करायचा, प्रथम अपील कसा करायचा, दुसरा अपील कसा करायचा आणि माहिती अधिकार कायद्याविषयी संपूर्ण नियम, शासन निर्णय या संदर्भात तपशीलवार व्हिडिओ आपल्या चॅनलवरती उपलब्ध आहेत. त्याची प्लेलिस्ट मी तुम्हाला आय बटनमध्ये देत आहे, तिथून जाऊन तुम्ही ती बघू शकता. तर त्याच्यानंतर पुढे आपण जाऊया. बघा, या ठिकाणी एक समस्या ज्यावर पर्याय काय? तर मित्रांनो, वारंवार एक समस्या ही कमेंटच्या माध्यमातून नागरिक हे मला करत असतात, मला सांगत असतात, ती म्हणजेच अर्ज केले तरी कोणत्याही प्रकारची प्रतिक्रिया मिळत नाहीत, प्रशासनातील काळाबाजार मोठ्या प्रमाणामध्ये वाढला आहे. तर मित्रांनो, अर्ज केले माहिती अधिकार अर्ज केल्याच्यानंतर प्रतिक्रियाच मिळायची बंद झालेली आहेत, अशा बऱ्याचशा कमेंट मला येत आहेत आणि मोठ्या प्रमाणाने प्रशासनामुळे काळाबाजार वाढलेला आहे, तो थांबवायचा कसा आहे, प्रशासन असंच चालणार, याच्यावर कोणीही काही करू शकत नाही, इथपर्यंत कमेंटसुद्धा मला आलेली आहे. तर बघूया पुढे आपला काय जो नियोजन आहे किंवा काय प्लॅनिंग आहे तो. तर बघा, निराश झालेल्या तक्रारदारांना नवीन उमेद. तर मित्रांनो, अशा प्रकारची जेव्हा उत्तरं किंवा कमेंट जेव्हा येतात किंवा अशा प्रकारचा अनुभव शासकीय कार्यालयामध्ये जेव्हा तक्रारदारांना येतो किंवा जबाबदार नागरिकांना येत असतो की आपण तक्रार दाखल केली, आपण एखादं सांगितलं की अशा अशा सुधारणा व्हाव्या पाहिजेत, तरी देखील ते सुधारणा होत नसतील तर तक्रारदारांची निराशा ही होत असते. आणि या निराशा झालेल्या तक्रारदारांना नवीन उमेद जो देणार आहे ती म्हणजेच तक्रार एकाची जबाबदारी सर्वांची, ही आपली मोहीम. तर मित्रांनो, ही नेमकी मोहीम काय आहे पुढे आपण पुढच्या पेजवर बघूया. तर मित्रांनो, या चार्टच्या माध्यमातून आज आपण थोडंसं समजून घेऊया की अधिकाऱ्यांकडे तक्रार किंवा अर्ज दिल्याच्या नंतर काय होतं. तर मित्रांनो, याच्यामध्ये नेमकी दोन कंडिशन या होत असतात. तुम्ही कोणताही अर्ज कोणत्याही शासकीय कार्यालयामध्ये करा, तक्रार करा, माहिती अधिकार करा, काहीही करा तुम्ही, तर त्याच्यामध्ये नियमानुसार अर्जावर कारवाई केली जाते. म्हणजेच काय, एकतर अधिकारी काय करतात तर नियमानुसार संबंधित अर्जावर कारवाई करतात आणि त्याच्यातून काय होतं, पुढे जाऊन अर्जदाराचं समाधान होतं. त्याच्यानंतर दुसरा जो विषय आहे ते काय, अर्जावर कारवाई करण्यास टाळाटाळ, उडवाउडवीची उत्तरे, अर्जच न स्वीकारणे, वारंवार चकरा मारायला लावून मानसिक त्रास देणे. तर मित्रांनो, या ठिकाणी तुम्ही बघाल तर सुरुवातीला अर्जच स्वीकारत नाहीत, कारवाई करायला टाळाटाळ करतात, अधिकारी उडवाउडवीची उत्तर देतात. तर 90% नागरिकांना ही 2 नंबरची समस्या भेडसावत असते आणि म्हणूनच नागरिक असमाधानी असतात. आणि म्हणूनच आपल्या समस्या, आपल्या तक्रारी या निवारण करण्यासाठी माहिती अधिकार कायदा असेल किंवा अशाच व्हिडिओ बघायच्या किंवा काहीतरी करायचं की जेणेकरून आपली तक्रार निवारण होईल, त्यासाठी pathpurava हा करत असतात. तर हा pathpurava आपण ॲडव्हान्स पद्धतीने कसा करू शकतो आणि तक्रार, आपली जी तक्रार आहे ती pathpurava चॅनलच्या साथीने कशी प्रकारे जलद गतीने त्याचं निवारण करू शकतो यासाठी ही मोहीम आहे. तर पुढे बघूया आपला काय नक्की विषय येतो. तर बघा मित्रांनो, या ठिकाणी pathpurava करण्यासाठी नवीन धोरण आपण या ठिकाणी आखलेलं आहे, तो म्हणजेच pathpurava चॅनलच्या मदतीने. तुम्ही कोणतीही तुमची तक्रार जी असेल, समजा 2-3 महिने झालेत, त्या तक्रारीवर कोणत्याही प्रकारचं उत्तर तुम्हाला मिळत नाही आहे, तर त्याच्यावरती काय करायचं आणि pathpurava चॅनल तुम्हाला कशा प्रकारे मदत कराल आणि आपली तक्रार ही pathpurava चॅनलशी जोडली जाईल म्हणजेच नेमकं काय, तर पुढे बघूया नेमकी काय हा विषय आहे तो.
तर बघा, या ठिकाणी <clears throat> जो विषय आहे तक्रार एकाची जबाबदारी सर्वांची, म्हणजेच काय तर मित्रांनो, आपल्या चॅनलवरती 11,000पेक्षा अधिक लोक pathpurava चॅनलचे सभासद आहेत, म्हणजे सबस्क्रायबर आहेत. आपले 11,500पेक्षा जास्त लोक सबस्क्रायबर आहेत. एखादी व्हिडिओ टाकल्याच्या नंतर 11,000 लोकांपर्यंत नेट पोचते. त्याच पद्धतीने संपूर्ण महाराष्ट्रातील हजारो लाखो लोक आपल्या चॅनलच्या माध्यमातून तक्रारदाराला न्याय मिळवून देण्यासाठी मदत करते. तर ते कशी काय, तक्रारदाराची एखादी तक्रार असेल तर ती तक्रार आपण आपल्या चॅनलच्या माध्यमातून एक्सपोज करणार आणि ती एक्सपोज करायची नंतर संबंधित अधिकाऱ्यावर आपण प्रेशर क्रिएट करणार की कोणत्याही प्रकारे तुम्ही नागरिकांच्या हक्कांचं उल्लंघन करू नका. माहिती मागणे, माहिती मिळवणे हा त्याचा संविधानिक हक्क आहे आणि संविधानिक हक्कांचं उल्लंघन तुम्ही कोणत्याही प्रकारचं करायचं नाही. ते संबंधित नागरिकाला तुम्ही माहिती द्यायचं आहे किंवा त्यांनी जी तक्रार दिलेली आहे रितसर नियमानुसार त्याच्यावर कारवाई करायची आहे. अशा प्रकारची विनंती आपण pathpurava चॅनलच्या माध्यमातून व्हिडिओच्या स्वरूपात ही प्रत्येक त्या तक्रारीच्या अनुषंगाने करणार आहोत. तर बघा, पुढे जाऊन तुम्ही बघितलात तर माहिती अधिकार कायद्यातील माहिती मिळत नाही किंवा तक्रारींचा काही करत नाहीत, त्याचा pathpurava आपल्या चॅनलच्या माध्यमातून संपूर्ण महाराष्ट्र करेल. तर मित्रांनो, एखादी व्हिडिओ टाकल्याच्या नंतर ती व्हिडिओ जास्तीत जास्त लोक आपली सबस्क्रायबर सभासद शेअर करतील, त्याच पद्धतीने त्या व्हिडिओच्या खालती कमेंट करतील की अशा प्रकारचे कसे काय आहे दरिद्री अधिकारी आहेत जे या सर्वसामान्य नागरिकाला त्रास देत आहेत. अशा प्रकारचं त्या अधिकाऱ्याला ट्रोल करून त्याला कारवाई करण्यासाठी त्याच्यावर भाग पाडणं हा आपला मेन उद्देश आहे की लवकरात लवकर या तक्रारीचं कशाप्रकारे निवारण होईल आणि सर्वसामान्य त्या व्यक्तीला न्याय मिळेल याच्या प्रयत्नासाठी हाही आपली मोहीम असणार आहे, ती म्हणजेच तक्रार एकाची आणि जबाबदारी आपल्या सर्वांची. तर सर्वप्रथम pathpurava चॅनल त्या तक्रारीची जबाबदारी उचलेल आणि त्याच्यानंतर सर्व आपले सबस्क्रायबर हे संपूर्ण महाराष्ट्र त्या तक्रारीची जबाबदारी घेईल आणि ती तक्रार निकाली काढण्यासाठी प्रयत्न करेल. पुढे जो विषय आहे या ठिकाणी तुम्ही बघू शकता की आपल्या चॅनलच्या माध्यमातून कोणकोणत्या तक्रारींची दखल घेतली जाईल व त्यावर व्हिडिओ करून कारवाई करण्याची कायदेशीर विनंती करण्यात येईल याची माहिती पुढीलप्रमाणे. तर मित्रांनो, या ठिकाणी कोणत्या व्हिडिओ आपण घेणार आहोत तर बघूया आपण कोणत्या व्हिडिओ घेणार आहोत. तर बघा, या ठिकाणी प्राधान्यक्रमाने जे विषय आपण हाताळणार आहोत त्याच्यामध्ये पहिला जो विषय आहे तो माहिती अधिकार प्रकरणे. मित्रांनो, माहिती अधिकार अर्ज केल्यानंतर आपल्याला माहितीच मिळाली नाही, आपल्याला जर पुरावाच मिळाला नाही तर आपण तक्रार काय दाखल करणार. आणि म्हणूनच प्राधान्याने मेन म्हणजे काय, मेन अधिकार काय, तर माहिती सगळ्यांना मिळालीच पाहिजे कोणत्या पण परिस्थितीमध्ये. तर त्यासाठी प्राधान्याने आपण पहिल्या क्रमांकावर ते काम करणार आहोत की माहिती अधिकार संदर्भातील प्रकरण असतील तर त्यांचे व्हिडिओ आपण पहिल्या घेऊ. त्याच्यानंतर सार्वजनिक हित साधला जाईल अशी तक्रारी, एखाद्या तक्रारीमध्ये मोठ्या प्रमाणामध्ये सार्वजनिक हित साधलं जाईल, समाजामध्ये त्याचा फायदा होत असेल, समाजातल्या लोकांना फायदा होत असेल तर ती तक्रार आपण प्राधान्याने त्या संदर्भात व्हिडिओ त्याची तात्काळमध्ये दखल घेऊन व्हिडिओ बनवणार आहोत. त्याच्यानंतर तिसरा जो विषय आहे शासकीय योजना, कृषी योजना संबंधित तक्रारी जर काही नागरिकांच्या असतील म्हणजे त्या तक्रारीच्या माध्यमातून त्याच्यावर अन्याय होतोय, त्याला शासकीय योजनेचा लाभ मिळवता येत नाही, शासकीय योजनेचा लाभ मिळवण्यासाठी त्याला अडचण येत असतील तर त्या तक्रारी आपण प्राधान्याने घेणार आहोत. तर अशा प्रकारचे महत्त्वाच्या 3 तक्रारीवर सुरुवातीला आपण या काम करणार आहोत आणि नागरिकांच्या अडचणी सोडवण्याचा प्रयत्न आपल्या pathpurava चॅनलच्या माध्यमातून आज आपण करणार आहोत. तर पुढे बघूया आपण या ठिकाणी. तर मित्रांनो, कशा पद्धतीने तुम्ही काय करायचं आहे यासाठी तक्रार जर तुम्हाला तुमची सोडवून घ्यायची असेल तर तुम्हाला काय करायचं आहे, तर या ठिकाणी बघा, यासाठी तुम्हाला काय करायचं आहे. नंबर 1 बघा, माझ्या व्हॉट्सअप नंबरला आपण शासकीय कार्यालयात दाखल केलेला माहिती अधिकार अर्ज असेल, तक्रार अर्ज असेल, अर्ज याची घेतलेली पोच व्यवस्थित, म्हणजे पोच आपण जी एका झेरॉक्सवर घेतो ती व्यवस्थित स्कॅन करून PDF स्वरूपात माझ्या व्हॉट्सअपला तुम्ही पाठवायची आहे. त्याच्यामध्ये मी ॲनालिसिस करीन की तुम्ही तक्रार कधी दिलेली आहे आणि अधिकाऱ्यांनी किती वेळ ती प्रलंबित ठेवलेली आहे. जर जास्तच किचकट विषय असेल तर एखादा ड्राफ्ट तुम्हाला मी बनवून देईन, परंतु त्याची व्हिडिओ नक्की मात्र करीनच आणि ती व्हिडिओ केल्याच्या नंतर ती व्हिडिओ तुम्हालासुद्धा त्याला अधिकाऱ्याला सांगता येईल की साहेब अशा प्रकारे मोठ्या प्रमाणामध्ये प्रचार प्रसार चालला आहे आणि तुम्ही तात्कालिक तक्रारीची तात्काळमध्ये दखल घ्या म्हणून. त्याच्यानंतर दुसरा, व्हॉट्सअपवर मेसेज करताना मला तुमचं पूर्ण नाव, तुमचा पूर्ण पत्ता पाठवा, जेणेकरून प्रत्येक जिल्ह्यानुसार मला व्हॉट्सअप ग्रुप तयार करायला सोपं जाईल आणि आपल्या मोहिमेत जिल्हा स्तरावर गटबांधणी होईल. तर मित्रांनो, या ठिकाणी ही मोहीम राबवत असताना बरीचशी लोकं आपल्याला जोडली जाणार आहेत. प्रत्येक जिल्ह्यातली वेगवेगळी लोकं आपल्याला जोडली जातील आणि समविचाराची ही लोकं जोडली जातील आणि समविचाराची लोकं जेव्हा एकत्र येतात त्यावेळी मोठी क्रांती आपण घडवू शकतो या आपल्या pathpurava चॅनलच्या माध्यमातून. आणि म्हणूनच आपण काय करायचं आहे, जिल्ह्यानिहाय गट तयार करायचा आहे आणि या गटामध्ये त्या त्या जिल्ह्यातली लोकं आपण ठेवणार आहोत, जेणेकरून त्या त्या जिल्ह्यातले जर कोणी जवळपास असतील तर तात्काळमध्ये एखादी मदत लागली तर ती भविष्यात करता येऊ शकेल आणि आपली गटबांधणी ही मजबूतरित्या करता येईल. तर मित्रांनो, अशा प्रकारची ही <clears throat> आपला उद्देश असणार आहे. त्याच्यानंतर दुसरा जो तिसरा विषय आहे, तुमच्यावर प्रशासनाकडून अन्याय होत आहे हे तुम्ही पाठवलेल्या कागदपत्रानुसार ठेवण्यात येईल व पुढील कारवाई करण्यात येईल. तर मित्रांनो, तुमच्यावर खरंच अन्याय होतोय हे तुम्ही जे मला कागदपत्र पाठवाल त्याच्यावर तर मला ॲनालिसिस करता येईल की यांनी कधी अर्ज केलेला आहे, या अर्जावर रिस्पॉन्स केलेला आहे की नाही, किंवा काय नक्की प्रकार घडतोय. तुम्ही व्यवस्थितरित्या जी कागदपत्र असतील ते PDF स्वरूपात मला जर व्हॉट्सअपला पाठवलीत तर मला निश्चितच त्याच्यावरती ठोस काहीतरी कारवाई करणे सोपे जाईल. तर त्याच्यानंतर शेवटला जो विषय आहे, तर मित्रांनो तुमच्या मनामध्ये शंका असेल की नेमकी कशा प्रकारे या व्हिडिओ असतील, काय असतील, तर बघा या ठिकाणी अर्जावर कशा प्रकारचे व्हिडिओ बनवणार. तर यापूर्वी मी अशा प्रकारचे व्हिडिओ बनवलेले आहेत. नागरिकांच्या बऱ्याच अडचणी होत्या आणि त्या अडचणींच्या अनुषंगाने मी या दोन व्हिडिओ ड्राफ्ट केलेले आहेत. हे व्हिडिओ मी I बटनमध्ये तुम्हाला देत आहे, तिथून जाऊन तुम्ही ते बघू शकता. मित्रांनो, ग्रामसेविकेसंदर्भात हा एक प्रकार आहे आणि चुकीच्या बेकायदेशीर माहिती अधिकार उत्तरावर कशा प्रकारचं प्रत्युत्तर आपण केलेलं आहे या संदर्भात सुद्धा हा एक व्हिडिओ आहे, तुम्ही तपशीलवार ती बघू शकता. अशाच प्रकारचा व्हिडिओ मी तुमचा बनवणार आहे, त्याच्यावरती लिहिणार आहे की ग्रामसेवक जाणून बुजून त्रास देत आहेत आणि कोणत्याही प्रकारचं आपल्याला रिस्पॉन्स करत नाही आहेत किंवा असं काही जी परिस्थितीनुसार जशी व्हिडिओ असेल तशी मी बनवीन. त्याच्यानंतर लास्टला आणि महत्त्वाचा जो विषय आहे आपल्या व्हिडिओच्या शेवटला माझा व्हॉट्सअप नंबर, सगळ्यांनाच माझा व्हॉट्सअप नंबर हवा होता. बऱ्याचशा मला कमेंट येत होते, सर तुमचा नंबर द्या. तर मित्रांनो, या व्हिडिओच्या माध्यमातून आज मी माझा नंबर हा रिलीज करत आहे, तो म्हणजेच 8087270122 असा हा माझा व्हॉट्सअप नंबर आहे. तक्रार एकाची जबाबदारी सर्वांची. मित्रांनो, या ठिकाणी जबाबदारी घेताना सर्वांनीच जबाबदारी घ्यायची आहे. म्हणजेच काय, एखादी व्हिडिओ टाकल्याच्या नंतर तुफानी लोकांनी त्यावर प्रतिक्रिया द्यायची आणि त्या तक्रारीचं निराकरण निवारण कसं होईल यासाठी सर्व स्तरावरती सर्वांनी प्रयत्न करायचे आहेत. मित्रांनो, आपल्या pathpurava चॅनलवरती एकदा व्हिडिओ टाकली की तिचा विषय संपायलाच पाहिजे आणि ते तक्रार निवारण व्हायलाच पाहिजे, अशा प्रकारचा सपोर्ट हा सर्व सबस्क्रायबर लोकांचा असला पाहिजे. तुम्हाला ही व्हिडिओ कशी वाटली आम्हाला कमेंट करून नक्की कळवा. आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब मात्र करून ठेवा. पुन्हा भेटूया मित्रांनो. जय हिंद, जय महाराष्ट्र.